नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? सध्या खूपच गरमी पडलेली आहे, म्हणजे उन्हाळा एवढा वाटतोय ना, तर स्वतःची आणि आपल्या केकची सुद्धा काळजी घ्या जर तुम्ही cake बनवत असतील. आता या गरमीमध्ये cake बनवणं खरोखर खूप मुश्किल झालेलं आहे, कारण क्रीम एवढ्या लवकर मेल्ट होते की तो cake हँडल करताना खूपच दमछाक होऊन जाते. आज मला आहे कुल्फी फालुदा केकची ऑर्डर. अर्धा किलोचा cake आहे, पण मी याला 5 इंचाच्या टीनमध्ये बेक करून घेतलेला आहे आणि त्याचे 3 लेअर करून घेतलेले आहे. क्रीममध्ये बघा मी रोजचं इमल्शन आणि कुल्फी फालुदाचं क्रश घालून घेतलं आणि लेअरिंगमध्ये सुद्धा क्रश वापरलेला आहे. इथे मी सोकिंग करताना शुगर सिरप वापरलेला आहे आणि अशा प्रकारे तिन्ही पण लेअर एकावर एक अशा अरेंज करून घेतल्या आणि आपला cake तयार करून घेतलेला आहे. गरम कोटिंग झाल्यावर मी अर्धा तास हा cake फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला होता. आज एकतर बघायला गेलात तर मंगळवार आहे आणि आमच्याकडे लाईट नसते, त्याच्यामुळे लाईट नव्हती, पण फ्रीज थंड असल्यामुळे थोडा वेळ cake फ्रीजमध्ये ठेवला आणि तो सेट झालेला होता. वरून व्हाईट कलरच्या क्रीमने मी अशा प्रकारे त्याला वरून फिनिशिंग करून घेतली आणि अशा प्रकारे मी बघा पिंक कलर कसा लावून घेतलेला आहे. ही माझी एक ट्रिक आहे, तुम्हाला पण जर आवडली असेल तर घ्या, कारण क्रीममध्ये जास्त आपल्याला कलर वापरायला लागत नाही आणि त्यामुळे आपली क्रीम फाटत नाही किंवा कडवट लागत नाही. आणि अशा प्रकारे त्याच्यावर सिलिकॉन ब्रशने एक पॅटर्न देऊन घेतला आणि असे थोडेसे असे रोजेट्स काढून घेतले. त्याला छान असा सिल्वर स्प्रे डस्ट करून घेतला. न्यूट्रल जेलमध्ये व्हाईट आणि पिंक कलर घालून घेतला आणि अशा प्रकारे त्याची ड्रिपिंग करून घेतली. सुंदर असा cake तयार झालेला होता. सिंपल आणि सोबर cake आहे. त्यावर थोडेसे स्प्रिंकलर्स लावून घेतले आणि आपला cake तयार आहे. मध्ये नाव लिहिण्यासाठी जागासुद्धा ठेवलेली होती. हा cake तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.